नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आला शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ। व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की 31 मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 4500 पार. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की 31 मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 4500 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 31 मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 4500 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची दर पातळी, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि या सर्वांचा 31 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. मग खरंच या परिणामामुळे 31 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा दर हा होऊ शकतो या ठिकाणी 4500 पार. चला तर मग या आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्या आंतरराष्ट्रीय सोयाबीन दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला 10 ते 10.5 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून पुढे 31 मे पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावामध्ये खूप मोठी तेजी अथवा खूप मोठी मंदी येणार नाही. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 31 मे पर्यंत आपल्याला सामान्यतः 10 ते 10.5 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यानच दिसणार आहे. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढण्यासाठी कसल्याही प्रकारची अनुकूल घडामोड होताना दिसणार नाही. म्हणजे जर सोयाबीनचा बाजारभाव 4500पर्यंत जायची शक्यता असेल तर ती देशांतर्गत बाजारामध्ये घडणाऱ्या घडामोडीवरती अवलंबून आहे. मग देशांतर्गत बाजारामध्ये अशी कोणती ती घडामोड आहे का की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या दरात तेजी येऊन 31 मे पर्यंत सोयाबीनचा दर या ठिकाणी होऊ शकतो 4500 पार? चला या ठिकाणी समजून घेऊया.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही 4000 ते 4200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मागच्या 15 दिवसांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण बघू शकतात की नाफेडनं सोयाबीनची विक्री केली आहे. याच्यामुळे सोयाबीनचा जो बाजारभाव 4100 ते 44 दरम्यान पोहोचला होता तो पुन्हा एकदा घसरला आहे. परंतु 15 मे नंतर आपण जर बघितलं तर नाफेडची सोयाबीन विक्री ही कमी होत जाणार आहे. 31 मेपर्यंत ही विक्री जवळपास संपल्या जमा होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला 31 मेपर्यंत सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये पुन्हा एकदा गॅप निर्माण होताना दिसू शकतो, ज्यामुळे इथून 31 मेपर्यंत सोयाबीनच्या दरात 100% तेजी दिसणार. या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला 100% 41 ते 44 दरम्यान दिसू शकते. परंतु सोयाबीनचा बाजारभाव या तेजीमध्ये सुद्धा 4500 क्रॉस होईल 31 मेपर्यंत याची शक्यता दिसत नाही. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करण्याचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा एकच सल्ला आहे की जर सोयाबीनची भाव पातळी 43-44 दरम्यान पोहोचली तर इथं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल. फक्त एवढंच, ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भावांतर योजनेचा लाभ आपणास मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र नियमित मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधव आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार.